नमस्कार मंडळी, Marathi news kattaमध्ये आपले खूप स्वागत आहे. तर मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा ही मालिका खूप लोकप्रिय झाली. मुरंबा मालिकेतील कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केले आहे. मुरंबा ही मालिका खूपच वेगवेगळे ट्विस्ट घेऊन येताना आपल्याला दिसत आहे. सध्या मुरंबा मालिका अतिशय रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. मात्र या मालिकेतून एक मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे एक पात्र प्रेक्षकांचा कायमचा निरोप घेताना दिसत आहे. तर मंडळी, या मालिकेतून रमा हे पात्र मालिकेत दिसणार नाही, कारण रमाचा या मालिकेत मृत्यू दाखवण्यात येणार आहे. नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये आपल्याला रमाचा अपघात झालेला पाहायला मिळणार आहे. मात्र या अपघातानंतर रमाचा मालिकेत मृत्यू होणार आहे. रमा या पात्राची कायमची एक्झिट होणार आहे. तर रमाच्या ऐवजी एक मॉडर्न रमा आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांच्या मते मालिकेत नवीन ट्विस्ट आणायला नको होता, पहिलीच रमा मालिकेत असायला हवी होती असं म्हणताना प्रेक्षक दिसत आहेत. तर मंडळी, तुम्हाला या मालिकेविषयी काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.